वाईसाहेब, दैनिक लोकमतचे श्री विनोदजी पवार साहेब, दैनिक पुढारीचे श्री शरदजी कोसले साहेब,
रत्नागिरी जिल्ह्यातील असंख्य ग्राहकांची जीवायची बँक म्हणजेच राजापूर अर्बन को-ऑपरेटिव्ह बँक. या बँकेने आपली यशस्वी घोडदौड कायम राखली आहे.
न्यूज चॅनल डिजिटल लाईव्ह श्री सिद्धेश मराठे, जय महाराष्ट्र व आपलं कोकण न्यूजचे श्री गोकुळ साहेब कांबळे साहेब, वाटू न्यूजचे श्री प्रकाशजी वणगे साहेब या ठिकाणी आज या पत्र.
एक हजार कोटीच्या एकत्रित व्यवसायाचे उद्दिष्ट गाठण्याचा व शेड्यूल बँकेत रूपांतराचा निर्धार येणाऱ्या वर्षांमध्ये करण्याचे योजले आहे. या आर्थिक वर्षात एकत्रित व्यवसाय सातशे बहात्तर कोटीवर पोहोचला असून सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचा ढोबळ नफा.
करून वाचून दाखवतो. त्याच्यानंतर बँकेने आत्तापर्यंत काय उपक्रम राबवले?
त्याचबरोबर आधुनिक सेवेचे पुढचे पाऊल ग्राहकांना मिळणार.
दोन हजार तेवीसला नऊ कोटी पंच्याहत्तर लाख होतं, ते अकरा कोटी तेवीस लाख झालेलं आहे.
व्हर्च्युअल बँकिंग सेवा बँकेचे अध्यक्ष व अनामिका जाधव व सीईओ शेखर कुमार अहिरे यांची माहिती.
म्हणजे एक कोटी अठ्ठेचाळीस लाखाने, म्हणजेच पंधरा पाच कोटी पाच लाख होता मागच्या वर्षी, त्याच्यामध्ये सोळा टक्क्याने वाढ होऊन पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी छत्तीस लाख एवढा आपला ग्रॉस प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे ब्याऐंशी लाखाने या ग्रॉस प्रॉफिटमध्ये वाढ झालेली आहे.
प्रणाली सुरू होत आहे लवकरच. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट, जशी मोबाईल पोर्टॅबिलिटी आहे, एका एका आपल्या एका एअरटेलवरून B S N L, B S N एलवरून Vodafone वगैरे असं जी प आहे चालू पोर्टॅबिलिटी, तशी बँकिंग अकाउंट पोर्टॅबिलिटीसुद्धा लवकरच चालू होत आहे. एखाद्याला एखाद्या बँकेतला अकाउंट नसेल पसंत तर तोच नंबर घेऊन तो दुसऱ्या बँकेत जाऊ शकतो आहे. अशा प्रकारची आता प्रणाली चेंज होते. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो बदल येतो आहे तो मे.
ह्या चेअरमन पदाची पहिलीच पत्रकार परिषद आहे आणि सर्व उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मोठा प्रश्न विचारलेला आहे महेश दादांनी. तर आम्ही एक हजार कोटीचा संमिश्र बिझनेसचा उद्दिष्ट घेतलेला आहे आणि शेड्यूल बँक करायची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने ते आपण पूर्ण करूच. यापूर्वी जी उद्दिष्ट घेतलेली आहेत ती त्या त्या वेळेत आम्ही पूर्ण केलेली आहेत बँकेने. त्यात आमचा संपूर्ण प्रशासन आणखीन संचालक मंडळ संपूर्ण सहभागी असतं. तसंच आपला राजापूर अर्बनचा परिवार संपूर्ण मदत करेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.